नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळतोय बाजारभाव, तसेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे सातशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अकरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला लोहा नांदेड येथे आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे बारा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे तीनशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे हळदीला एक हजार सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी मुंबई येथे हळदीला दर मिळालेला आहे अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती पुन्हा वसमत. आवक आलेली आहे लोकल हळदीला नऊशे छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे पंधरा हजार रुपये.